नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण जे स्नॅक्स बघणार आहोत ते म्हणजे पालक पापडी चाट. हे दिल्लीकडं खूप फेमस आहे. तर ते त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. पालक पापडी चाट बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम पालक पाहिजे. पालक स्वच्छ धुवून पाण्यात काढून काढून घेतलेला आहे आणि अशी छान छान त्याची पानं घेतलेली आहेत. कोवळा पालक घ्यायचा आहे, चवीला अतिशय छान लागतो. त्याचबरोबर आपलं हे मैदा आहे, तांदळाचं पीठ आहे, ओवा आहे आणि हे सेंधव मीठ आहे. हे आपल्याला चारही हे पालकची पापडी करण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर त्यावर घालण्यासाठी जो रगडा लागणार आहे त्यासाठी पहिल्यांदा मी पाच ते सहा तास छोले व पिवळे वाटाणे भिजवून ठेवलेले आहेत आणि चार ते पाच शिट्या करून असे छान ते शिजवून घेतलेले, किंचित त्यात मीठ घातलेलं आहे शिजवताना. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, दही लागणार आहे, शेव लागणार आहे बारीक. आपल्याकडे पालक शेव असेल तरी छान, नसेल तर ही वरून घालायची शेव आहे. त्याचबरोबर जिरा पावडर लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हिंग लागणार आहे, हळद लागणार आहे आणि बडीशेप लागणार आहे. वरून घालण्यासाठी आपल्याला ही चिंचेची चटणी लागणार आहे, तशीच ही हिरवी चटणी लागणार आहे, आपल्याला चाट मसाला लागणार आहे. तर आपण आता पुढची कृती करायला घेऊया. आपल्याला पापडी बनवण्यासाठी पालकची सगळ्यात पहिल्यांदा एका बाउलमध्ये मैदा घ्यायचा आहे. सगळ्याचं प्रमाण काय आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे, ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावर चोळून घालायचा आहे, त्यांनी त्याला स्वाद खूप छान येणार आहे. त्याचबरोबर जिरेपूड घालायची आणि सेंधव नमक घालायचं आहे आणि हे पाणी घालून भज्याच्या बॅटरसारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पालक बुडवून तो तळणार आहे. तळण्यासाठी तेल बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीनं आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पालक बुडवून तो तळून घ्यायचा आहे, त्याची पापडी बनवून घ्यायची आहे. आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये पालकचं एक एक पान बुडवून छान अशी त गरम झालेल्या तेलामध्ये सोडून पापडी बनवून घ्यायची आहे.
अशी पापडी आपली पालकची तयार करून घ्यायची. पालकामध्ये थोडं पाणी जास्त असल्यामुळे थोडा वेळ लागतो तळायला, तर थोडा मंद गॅस करून ही छान अशी ब्राऊन रंगावर पापडी बनवून घ्यायची. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका पॅनमध्ये आपण छोले आणि पिवळे वाटाणे जे उकडून घेतलेले आहेत ते घालायचे. ते चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. गॅस मंदच ठेवायचा आहे. आपण ह्या पापडी चाटवर घालण्याचा जो रगडा असतो तो तयार करतोय. मॅशरनी मस्त असे मॅश करून घ्यायचे आहेत. मॅशरनी असे मस्त मॅश करून घेतल्यावर त्यामध्ये हळद, हिंग, जिरेपूड, बडीशेपची भरड, लाल तिखट, आपल्याला कितपत आवडतं त्यानुसार लाल तिखट, त्याचबरोबर ब्लॅक सॉल्ट आणि चाट मसाला हे घालून थोडीशी शिजताना कोथिंबीर घातली तरी चालते. हे घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकसारखं छान मिक्स व्हायला पाहिजे. त्याची टेस्ट त्या रगड्याला लागली पाहिजे. आणि थोडंसं पाणी घालून ह्याला वाफ आणायची. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये ज्यामध्ये आपल्याला सर्व करायचं आहे त्याच्या बेसला आपण जी पापडी पालकची पापडी केलेली आहे ती घालतोय. त्यांनी त्याला छान क्रंच येणार आहे. त्याचबरोबर जो आपण रगडा करून ठेवलेला आहे तो घालतोय. त्यांनी त्याला मस्त स्वाद येतो. त्याचबरोबर कच्चा कांदा, कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर आणि ताजं दही सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आपल्याला आता ह्यामध्ये हिरवी चटणी घालायची, जी पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी आहे, त्याचबरोबर खजुराची चटणी आहे. ह्या दोन्ही चटण्या मी आपल्याला पूर्वी दाखवलेल्या आहेत. आता त्यावर ताजं दही घालायचं आहे, ताजं गोड दही घालायचं आहे, त्यांनी त्याला स्वाद खूप छान येणार आहे. आता आपल्याला त्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे, नुसतं चवीसाठी. आणि वरून आता आपल्याला थोडासा चाट मसाला घालायचा आहे.
आता शेव घालून आपण त्याच्यावर पुन्हा पापडीचं क्रंच येण्यासाठी पापडी घालणार आहोत. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.